कपाशी आहे तर कपाशी पिकामध्ये जो चिकटा येतो म्हणजेच काय तर मावा जो आहे तर मावाची जी विष्ठा असते तर त्यामुळे चिकटा हा तयार होत असतो. मग मित्रांनो, जो मावा आहे तर तो मावा घालवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये सगळ्यात स्वस्त, त्याचबरोबर थ्रिप्स असो, तुडतुडे असो, जी पांढरी माशी असो, तर याचं नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात स्वस्त आणि मस्त जे आहे तर मित्रांनो जे रोगर आहे त्यामध्ये डायमिथॉइड जो घटक असलेलं जे रोगर आहे त्यामध्ये मग कोणत्या कंपनीचा असो की त्यामध्ये जो घटक आहे तर तो डाय डायमिथॉइड जो घटक आहे तर तो त्यामध्ये जो येईल तो आपल्याला घ्यायचा आहे. मित्रांनो, डायमिथॉइड जे आहे तर ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून या किडीला नियंत्रण होण्यास मदत मिळेल आणि स्वस्त जी फवारणी आहे तर ती आपली होईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जे कीटकनाशक आहे म्हणजे आपल्याला बोंडाळी येऊ नये, आपल्यामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये जी गुलाबी बोंडाळी येत असते तर ती येऊ नये यासाठी जे कीटकनाशक आहे तर ते आपल्याला प्रोफेक्स सुपर जे आहे तर ते घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर त्यामध्ये घटक प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन येतो. मग कोणत्याही कंपनीचा असो एक घटक आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन जे आहे तर ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून अळीचा त्यामध्ये.